दुपारची झाडझूड केली आणि मला आज जायचं होतं विठ्ठल काकणे सरले भेटाले. तर का म्हणता पोट्टे हो, सबनले जय श्रीराम. दुपारची झाडझूड केली, पहिले आपलं वावरातलं काम करून घ्या म्हणलं, म्हणून आपल्या धनुले काढलं आणि मी चाललो आता वावरामध्ये. अन वावरामध्ये जाऊन पहिले मी धन्याच्या पेंड्या आणल्या. त्याच्यात मा घराकडचा गहू पेटवत होता. कुठं मा घर पेटवते का काका. विठ्ठल कागणे सर घाटंजीला येणार आहे म्हणलं, तर मी चाललो बा पटपट तयार होऊन. आता वाजले पोट्टे आणि मी आलो पहिले पेट्रोल पंपावर. पहिले धन्नूमध्ये पेट्रोल टाकून घ्या म्हणलं. इथून चाललो बा मी आता घाटंजीले. मित्राले चाल म्हणलं, पण मित्र काही नाही येत म्हणे. मग जाऊ दे म्हणलं, आता एकटाच जाऊ म्हणलं. विठ्ठल सरचा फॅन आव म्हणल्यावर जात लागणच भाऊ. आल्याबरोबर व्हिडिओ दाखवणार होतो, पण गर्दीच खूप होती. त्याच्यात इथं बँजो चालू होता, पाहून घ्या पोट्टे. थोड्या वेळ सरचं भाषण ऐकलं, तुम्ही पण ऐका पोट्टे हो.
आला तरी लोकांचे पैसे दिले नाही तो. आणि आपाचा इशे लय हार्ड आहे, है ना? या का राशन कार्ड आहे म्हणून बरं आहे. तू तू खायला आपाच्या कार्डच्या नादी लागायला. युवकांचं काम काय? युवक चाललाय कोणीकडे? अरे परिवर्तन आपल्याला करायचंय.
थोडा वेळ घेतला मग पोट्टे बँजोचा माऊल.
त्या पन्नास हजाराची एखादी वीट माझ्या घरासाठी, माझ्या बायकोच्या राणीहारसाठी, माझ्या वैयक्तिक शोकासाठी नाही, तर महाराष्ट्रातल्या ज्या पोरीला मायबाप नाही.
असं मग आमच्या विठ्ठल सरचं भाषण होतं. भेटू मग पोट्टे आता पुढच्या ब्लॉगमध्ये. ज्याने ज्याने फॉलो नसेल केलं त्यानं फॉलो करून टाका रे बा. जेवढा शेअर होईल व्हिडिओ तेवढा शेअर करून टाका.